जी आहे हिंजवडी परिसरामध्ये झाले, काय सांगाल?
आज सकाळी हिंजवडी फेज वनमध्ये एक व्योम ग्राफिक्स या प्रिंटिंगच्या कंपनीचे एम्प्लॉईज त्यांच्या टेम्पो ट्रॅव्हलर या बसमधून फर्स्ट शिफ्ट ड्युटीसाठी येत असताना डसॉल्ट सिस्टीम कंपनीच्या समोर या टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागली अचानक आणि त्या आगीमध्ये चार जणांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याचप्रमाणे सहा जे त्यामधले कंपनीचे एम्प्लॉईज होते हे रुबी हॉल क्लिनिक हिंजवडीमध्ये I C यूमध्ये ट्रीटमेंट घेत आहे. इतर जे आहेत ते सुदैवाने वाचलेले आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. यामध्ये टेम्पो ट्रॅव्हलरचा ड्रायव्हर हा देखील इंज्युअर्ड आहे आणि ओरिएंटेड नाही, अनकॉन्शियस आहे, जो की अंडर ट्रीटमेंट आहे. प्राथमिकदृष्ट्या पाहता असं दिसतं की शॉर्ट सर्किटमुळे, इलेक्ट्रिकल वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे गाडीला अचानक आग लागली आणि त्यामध्ये ही दुर्दैवी घटना झालेली आहे. या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि फॉरेन्सिक टीम बोलवलेली आहे. तसेच आर टी ओ यांना पाचारण केलं आहे, जेणेकरून वाहनाची तपासणी होऊन योग्य तो निष्कर्ष काढता येईल.
एकूण किती जे कंपनीचे जे एम्प्लॉईज होते या गाडीमध्ये होते ज्या वेळेला घटना घडली?
या वीक या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये पंधरा लोकं होते, ड्रायव्हर आणि चौदा लोकं होते आत्तापर्यंतच्या माहितीवरून दिसून येते. आणि त्यामध्ये एक लेडी होती आणि इतर सगळे मेल एम्प्लॉईज होते.
मृतांचा आकडा काय आहे?
सध्या मृतांचा आकडा चार आहे. I C यूमध्ये ट्रीटमेंट घेत असलेला एक एम्प्लॉई हा अत्यवस्थ आहे, जे आम्ही तिथल्या ऑन ड्युटी डॉक्टर यांच्याकडून माहिती घेतली. तो सिक्स्टी पर्सेंट बर्न आहे आणि त्याला फर्दर ट्रीटमेंटसाठी बर्न स्पेशालिटी सूर्य हॉस्पिटल जे आहे पुण्यामध्ये रास्ता पेठेत त्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे.
Thank you.